खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा super food hacks by Manisha या माझ्या चॅनलमध्ये. आज आपण हातापायांवर लाल चट्टे येण्याची कारणे आणि त्याच्यावर उपाययोजना बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. नवीन असल्यास चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा अशीच महत्त्वपूर्ण माहिती बघण्यासाठी. विषय आहे हातापायांवर लाल चट्टे व खाज, यावरील कारणे, उपाय आणि काळजी. नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अत्यंत सामान्य पण त्रासदायक विषय पाहणार आहोत. हातापायांवर लाल चट्टे येणे आणि खाज येणे ही समस्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणालाही होऊ शकते. पण यामागचं खरं कारण काय आहे आणि घरच्या घरी यावर प्रभावी उपाय कसे करता येतील हे आपण सविस्तर पाहू. चट्टे येण्याची कारणे. पहिलं कारण ॲलर्जी, ॲलर्जिक रिॲक्शन. साबण, डिटर्जंट, लोशन किंवा काही अन्नपदार्थांमुळे शरीरामध्ये प्रतिक्रिया होते. यावरील लक्षणं लालसरपणा, सूज, खाज, कधीकधी पाणीदार फोड. Tip number 2, fungal infection, bacterial fungal infection. दमट जागेमध्ये किंवा घामामुळे होते. ओळख: गोलाकार चट्टे, मधोमध त्वचा सोलल्यासारखी, कडा लाल.
टीप नंबर 3, एक्झिमा. त्वचा कोरडी व संवेदनशील असल्याने सूज आणि खाज येते. हा आजार दीर्घकाळ टिकू शकतो. योग्य काळजी घेतल्यास कमी होतो. चौथं कारण, कीटक चावणे, इन्सेक्ट बाईट. मच्छर, उवा, बेडबग्स यांच्यामुळे अचानक लाल गाठी होतात. पाचवं कारण, ड्राय स्किन. विशेषतः हिवाळ्यामध्ये त्वचा कोरडी होऊन खाज येते. सहावं कारण, औषधांमुळे होणारे साईड इफेक्ट्स. काही अँटीबायोटिक्स किंवा पेनकिलर्समुळे त्वचेवर चट्टे येतात. यावर घरगुती उपाय: थंड पाण्याचा कपडा. सूज व खाज कमी करण्यासाठी दिवसातून 2-3 वेळा 5 मिनिटे ठेवा. दुसरा उपाय, ॲलोवेरा जेल. थेट त्वचेवर लावल्याने खाज, जळजळ, सूज कमी होते. शक्य असल्यास ताजं ॲलोवेरा वापरा. 3, नारळ तेल आणि हळदीचं मिश्रण. दोन्हीच्या जंतुनाशक गुणधर्मामुळे इन्फेक्शन कमी होतं. रात्री झोपायच्या आधी लावणं उत्तम. ओटमील.
म्हणजेच जव पेस्ट. थोडं ओटमील पाण्यामध्ये भिजवून त्याचा लेप करा, त्वचेला आराम मिळतो. पाचवा उपाय, तुळस आणि नीम पाणी. दोन्हीचं मिश्रण उकळून थंड झाल्यावर त्या पाण्याने धुवा. जंतू संसर्ग रोखण्यासाठी उत्कृष्ट उपाय. सहावा उपाय, हायड्रेशन आणि आहार. भरपूर पाणी प्या, कारण कोरडी त्वचा म्हणजे खाज वाढते. व्हिटॅमिन ई, व्हिटॅमिन सी असलेले पदार्थ, उदाहरणार्थ बदाम, फळं, भाज्या खा. टाळावयाच्या चुका. खाजवू नका, चट्टे वाढतात किंवा मग जखम होते. सुगंधी साबण, डिटर्जंट टाळा. गरम पाण्याने आंघोळ करू नका. कोमट पाणी वापरा. तंग कपडे टाळा, फक्त कॉटन कपडे वापरा. डॉक्टरांकडे कधी जायचं? चट्टे शरीरभर पसरले असतील, ताप, सूज किंवा मग फोड येत असतील, वारंवार समस्या होत असेल, श्वास घेण्यास त्रास होत असेल, ॲलर्जिक रिॲक्शन. तर मित्रांनो, हातापायांवर येणारे लाल चट्टे ही छोटी गोष्ट वाटली तरी ती दुर्लक्ष करू नका. घरगुती उपायांनी बरेच वेळा आराम मिळतो, पण वेळेवर डॉक्टरांचा सल्ला घ्या.
जर ही माहिती उपयोगी वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करून मला सांगा ही माहिती तुम्हाला कशी वाटली. अशाच आरोग्यविषयक टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच साईडला बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ रहा, काळजी घ्या, हसत रहा. Thanks for watching my video. Please like, share, comment and subscribe my channel Super Food Hacks by Manisha. Bye bye. See you again tomorrow. Till then, bye bye. Have a nice day. Take care.